नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. डाबकी रोड येथील रेल्वे क्रॉसिंगच्या भूमिगत मार्गाचे अंडरपास कामाचे भूमिपूजन खासदार अनुपभाऊ धोत्रे यांच्या हस्ते संपन्न. भूमिगत मार्गाचे अंडरपासमुळे परिसरातील नागरिकांना अत्यावश्यक सुविधा उपलब्ध होतील. आमदार रणधीरभाऊ सावरकर. अकोल्यातील डाबकी रोड येथील परिसरात 20-25 गावांच्या नागरिकांच्या सुविधेसाठी हा भूमिगत मार्ग आवश्यक होता. रेल्वे मंत्रालयाने खासदार अनुपभाऊ धोत्रे यांच्या पाठपुराव्याची दखल घेत 29 कोटी रुपये निधी उपलब्ध करून देत ह्या मार्गाची मागणी पूर्ण करून नागरिकांच्या सुविधेची दखल घेतली. त्याबद्दल भाजपा प्रदेश सरचिटणीस तथा अकोला पूर्वचे लोकप्रिय आमदार रणधीरभाऊ सावरकर यांनी खासदार अनुपभाऊ धोत्रे व रेल्वे मंत्रालयाचे आभार व्यक्त केले. या अंडरपासमुळे गावातील नागरिकांना सुविधा उपलब्ध होतील, असे मनोगतही आमदार रणधीरभाऊ सावरकर यांनी आज 22 मार्च रोजी डाबकी रोड येथील रेल्वे क्रॉसिंग येथे भूमिगत मार्गाचे अंडरपासचे कामाचे भूमिपूजन प्रसंगी व्यक्त केले. या प्रसंगी खासदार अनुपभाऊ धोत्रे, विजयजी अग्रवाल, किशोरभाऊ मांगटे पाटील, जिल्हाध्यक्ष अकोला ग्रामीण, जयंतराव म्हसने, महानगर अध्यक्ष कृष्णा भैया शर्मा, विलासजी शेळके, चंदाताई शर्मा, महानगर अध्यक्ष भाजप महिला मोर्चा वैशालीताई शेळके, रंजनाताई विंचनकर, माधुरीताई क्षीरसागर, भुसावळ विभागाचे सेक्शन इंजिनियर प्रमोद कुमार, PWDचे राठोड साहेब, रेल्वे विभागाचे कमर्शियल ऑफिसर विनायक राऊत तसेच महानगरातील सर्व पदाधिकारी, नगरसेवक व परिसरातील नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.